आता महाविकास आघाडी माध्यमातून जे इच्छुक उमेदवार आहेत विज्ञान माने, त्यांनी आमच्या नेते विश्वजित कदमांच्या काल एक टीका केली, बिनबोडाचे आरोप केले. स्वर्गीय पतंगराव कदम साहेब व विश्वजित कदम साहेबांच्यावर त्यांनी टीका करणे म्हणजे सूर्याला वाकवले दाखवल्यासारखं आहे. त्यांना हे कळायला पाहिजे होतं, तुम्ही अजून काँग्रेस पक्षाचं प्राथमिक सदस्य देखील नाही नाही आहात. तुम्ही काल होता राष्ट्रवादीमध्ये, कधी म्हणता मी काँग्रेसमध्ये आहे, कधी तुम्ही वंचित आघाडीला देखील हात करता. मग तुमचं नेमका पक्ष कोणता, तुमचं नेमकं हे कोणतं? तुम्ही काँग्रेस पक्षाचा सदस्य तो नसताना आमच्या नेत्यावर तुम्ही बिनबोडाचे आरोप करता, तुम्हाला अधिकार काय? आमचे स्वाभिमानी काँग्रेसचे कार्यकर्ते हे असलं तुमचा आरोप अजिबात खपवून घेणार नाहीत. कारण तुम्ही आमचं स- तुमची उमेदवारी तर लांबच राहिली, पण तुमचं प्राथमिक सदस्य होतं देखील तुम्हा तुम्हाला हे काँग्रेसचे प स्वाभिमानी कार्यकर्ते सहन करणार नाहीत. तुम्ही आमच्या नेत्यांवर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्हाला देखील उमेदवारी मागण्याचा निश्चित अधिकार आहे. आम्ही नाही म्हणत नाही. महाविकास माध्यमातून तुम्ही उमेदवारी मागू शकता. तुम्ही असेल, सांगलीकर साहेब असतील आणि कोण इच्छुक बाळासाहेब होनमोरे साहेब असतील, परत आमचे मित्र धनराज सातपुते साहेब असतील आणि कोण इच्छुक जे जे असतील, सिद्धार्थ जाधव साहेब महाविकासच्या माध्यमातून सर्व तुम्ही नेत्यांच्याकडून उमेदवारी मागा. नेते जे निकषा लावून म्हणजे भाजपचा पराभूत कोण करू शकतं, कशात करू शकतं, आपल्याला विजयाची मतं कुठून मिळू शकतील हा विचार करून आम्ही जे काँग्रेसचे निष्ठावान, महाआघाडी निष्ठावान कार्यकर्ते आहोत, आम्ही पंधरा वर्ष पराभव चाखला आहे, आम्ही पराभवातून गेलो, आम्हाला काय ता यातना झाल्यात ते आमचा आम्हाला कार्यकर्त्यांना माहीत. तुम्ही नेते मंडळी फक्त इलेक्शन आला म्हणजे बाहेर पडता, तसं नाही. आम्हाला प्रत्येक गोष्टीत या भाजपला स सामोरं जावं लागतं आहे. त्यांच्यापासून जे आम्हाला जे यातना होतात, ज्या परा ज्या त्रासाला सहन करतात ते आमचा आम्हाला कार्यकर्ता माहिती आहे. आमची आता ह्यावेळेला इच्छा आहे की दोन हजार चोवीस साली या मिरज मतदारसंघातून आपल्या हक्काचा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसचा आमदार व्हावा अशी. मग तो आमदार होण्यासाठी ही आपले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, सन्माननीय जे सर्व नेते मंडळी आहेत, यांनी जो उमेदवार देतील त्या उमेदवार आम्ही निष्ठेनं प प्रचार करू, त्यांना निवडून आणू. पण तुम्ही आत्तापासून अजून कोणत्या काय इलेक्शनचे जागा वाटप देखील निश्चित झालं नाही. हक्कानं बाळासाहेब दिल्लीद्वारे जाऊन मुंबईमध्ये सगळ्यांना सांगून मिरजची जागा काँग्रेससाठी मागून घेत आहेत. अजून काय होईल काय सांगता येत नाही. तुम्ही तोपर्यंत नेत्यांच्यावर टीका करता, ह्याचा अर्थ तुम्हाला आमच्या काँग्रेसची उमेदवाराची गरज नाही. तुम्हाला कुठं उमेदवारी घ्यायची ते घ्या. आम्हाला असल्या नेत्याची किंवा असल्या काँग्रेसच्या क असल्या का कार्यकर्त्याची आमच्या नेत्यांवर टीका कर अजिबात गरज नाही. आणि इतर असलेले केलेले आरोप आम्ही अजिबात सहन करणार नाही. हा तुम्हाला आमचा कार्यकारी कार्यकर्ता म्हणून आमचा निर्वाणाचा इशारा आहे.